बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या मुलांच्या परिवाराला पन्नास लाख रुपये द्यावे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची मागणी. काल दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार विश्रामगृह येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे रविंद्र वळवी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. नंदुरबार तालुक्यातील लोहे येथील शासकीय आश्रमशाळेत दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शाळेतील एका आठ वर्षीय मुलांवर बिबट्याने हल्ला चढवला होता. त्यात बालकांचा मृत्यू झाला. याची दक्षता घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे रविंद्र वळवी, नितीन जगताप, बाळासाहेब मोरे, हेमंत वळवी, दिनेश वळवी पाटील यांनी भेट देऊन सर्व झालेल्या प्रकरणाची पाहणी केली व तेथील मुख्याध्यापक, शिक्षक व वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्याशी चर्चा करून माहिती जाणून घेतली आहे. तसेच मृत्यू झालेल्या मुलांच्या परिवाराला पन्नास लाख रुपये मिळावे अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
आज लोह येथे आश्रमशाळेला जी परवाच्या दिवशी जी घटना घडली त्या घटनेच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या टीमने आम्ही घटनास्थळाची पाहणी केली आणि भेट दिली. भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी घडलेल्या घटनेबाबत आम्ही माहिती जाणून घेतली. माहिती जाणून घेतल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी असं लक्षात आलं की जो विद्यार्थी त्या ठिकाणी ज्याचा बळी गेलेला आहे तो विद्यार्थी ज्याचं झोपायची खोली होती तिथून शंभर मीटर अंतरावर तो लघुशंकेला वगैरे उठला असेल आणि त्या ठिकाणी वन्यजीव प्राण्याच्या हल्ल्यामध्ये त्याचा जीव गेलेला आहे. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली आणि शालेय प्रशासनाकडनं माहिती घेतल्यानंतर आणि आम्ही वन विभागाशी संपर्क केला. वन विभागाशी संपर्क केल्यानंतर खरंच या ठिकाणी त्या वन्यजीव प्राण्यांनी या मुलावर हल्ला केला आहे किंवा कसे याच्याबाबत त्यांना आम्ही विचारणा केली. साधारणतः लोकांमध्ये ही माहिती आहे की या ठिकाणी बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि याबाबत आम्ही वन्य वन विभागाच्या कर्मचाऱ्याला विचारणा केल्यानंतर आम्हाला वन विभागाच्या कर्मचाऱ्यामार्फत सांगण्यात आलं की या ठिकाणी आम्ही त्याचे पावलाचे ठसे घेतलेले आहे. हे ठसे बिबट्याचे नसून हे ठसे तरसाचे आहे, अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिली. तर या ठिकाणी प्रशासन आणि वन विभाग यांच्या वेगवेगळ्या म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळे मतं मांडल्यामुळं कुठंतरी प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण होतो. परंतु जी जे घटना घडलेली आहे ती कुठंतरी वन्यजीव प्राण्याच्या हल्ल्यामुळं झाली असेल आणि त्या ठिकाणी शालेय प्रशासनाने जी माहिती दिली ती जबाबदारी त्यांची नाही, वन विभागाची आहे. परंतु घडलेल्या घटनेबाबत एक आदिवासी विकास विभाग जबाबदार आहे आणि त्या आदिवासी विकास विभागाने त्या ठिकाणी त्या मुलाच्या वडिलांना एक सात्वन म्हणून त्या ठिकाणी दोन लाख रुपये देऊ केलेले असं आम्हाला माहिती पडलं आणि वन विभागाकडनं दहा लाख रुपये त्या ठिकाणी दिले जाणारे अशी माहिती आम्हाला मिळाली. ही जबाबदारी या आदिवासी विकास खात्याची असून यांनी दोन लाख रुपये हे आमच्या आदिवासी मुलाची किंमत त्यांनी ठरवली असेल आमच्या जीवाची, तर हे निश्चितच ह्या विभागाचं एक जीवाची किंमत मोजण्याचं जे ह्यांचं माप आहे हे निश्चितच चुकीचं धोरण आहे. या आदिवासी विकास खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात भोंगळ कारभार सुरू आहे. या मुलाच्या जीविताची किंमत हे पैशाने मोजण्यासारखी नाही, परंतु त्याला दोन लाख रुपयाच्या ऐवजी त्याला पन्नास लाख रुपये देऊ करावे अशा प्रकारची आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी राष्ट्रवादी पक्षाकडनं आम्ही करतो आहे. आणि वन विभागाने सुद्धा देखील त्यांनी सुद्धा पन्नास लाख रुपये त्यांना द्यावे अशा प्रकारची आमची विनंती आहे. आणि अशा घटना भविष्यात घडू नये म्हणून त्या परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावावे आणि नंदुरबार जिल्ह्यातील एकूणच मुख्याध्यापक असतील त्या सगळ्या मुख्याध्यापकांना बोलवून आश्रमशाळेच्या पोरांच्या बाबतीमध्ये संरक्षण, त्यांच्या जीवाचं संरक्षण करण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे पूर्ण मा नंदुरबार जिल्ह्यातील आश्रमशाळेमध्ये लावण्यात यावे अशा प्रकारची आम्ही विनंती देखील करणार आहोत.